हे निवडणुकीत असं.
खरं. मृणालताई, आपण स्वतः विलेपार्ले या मतदारसंघातच राहता. या मतदारसंघामध्ये भाजपाच्या ॲडव्होकेट पराग अळवणी यांची मजबूत पकड आहे असं मानलं जातं. विजयाची हॅट्रिक करायच्या तयारीनेच ते मैदानामध्ये उतरले आहेत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा विलेपार्ले मतदारसंघामध्ये भाजपाचे उज्ज्वल निकम यांना मोठी आघाडी मिळाली होती. मला वाटतं जवळपास एकावन्न हजार मतांची आघाडी होती. आता उबाठाचे संदीप नाईक किंवा मनसेच्या जुईली शेंडे काही उलटफेर करण्याची शक्यता कितपत वाटते?
उलटफेर करण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. विलेपार्ले हा मुळात हिंदुत्वाचा अतिशय मजबूत गड मानला जातो. तिथल्या त्या भावनांना पराग अळवणी यांनी त्यांच्या कामाची, संपर्काची सातत्याने जोड दिली. भारतीय जनता पक्षालाही पराग अळवणी महत्त्वाचे आहेत. जरी पराग अळवणी यांच्यावर फार मोठी जबाबदारी मुंबई शहराचा अध्यक्ष वगैरे आजवर जरी आली नसली तरी ते संघटनेतल्या सर्वांना स्वतःचा आपला माणूस वाटतात. त्यामुळे संजय उपाध्याय यांनी तिथे काहीसा प्रयत्न जरी केला होता तरी त्यांना बोरिवलीसारखी सुरक्षित जागा दिली गेली. पण विलेपार्ले मात्र पराग अळवणींसाठी त्यांच्या हातात सोपवणं फायद्याचं होईल हे लक्षात घेतलं गेलं. जेव्हा पक्षाची उमेदवारी मिळाली नव्हती तेव्हा त्यांच्या पत्नी ज्योती अळवणी या देखील तिथे नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. इतकी त्या भागावर त्यांची पकड आहे. आता जे शिवसेना उबाठा गटांनी दाखल केलेले उमेदवार आहेत ते खरं तर विलेपार्ल्याच्या थोड्याशा आतल्या भागात राहतात असं मानलं जातं. एकेकाळी ते नगरसेवक झाले होते, पण ते कोणाचं तरी जात प्रमाणपत्र अमान्य झाल्यामुळे झालं होतं असं म्हणतात. माझी ही माहिती बरोबर असावी अशा समजानी मी बोलतेय. पण तिथे देखील हिंदुत्वाचा मुद्दा आपल्याकडे घेण्यासाठी उबाठा सेना प्रयत्न करते. उबाठा सेना तिथे मोठी मेहनत घेते. अनिल परब या भागाचे प्रमुख असल्यामुळे ते जोरात उतरले आहेत. तिथे झालं असं आहे की जुईली शेंडे कालपर्यंत उबाठा सेनेत होत्या. उत्तम मतदान घेतात त्या, अठरा ते एकोणीस हजार मतं घेतात. अशी मतं एखाद्या महिलेजवळ असणं काही सोपं नसतं. त्यांना उमेदवारी का नाकारली गेली त्याचं उत्तर मिळालेलं नाही अजूनपर्यंत. त्यांना ती संधी साधत मनसेने लगेच उमेदवारी दिली. आता तुम्ही जसं म्हणता लोकसभेत बावन्न हजाराची आघाडी होती जी आशिष शेलार यांच्याकडे पण मिळू शकली नव्हती. त्या बावन्न हजारामध्ये मनसेची काही मतं होती का? आणि मग ती तेवढी मतं कमी होतील की काय, एवढाच एक प्रश्न पार्ल्याबाबत विचारला जाता येणं शक्य आहे. तिथे अनेक प्रश्न आहेत. म्हणजे विमानतळामुळे काही इमारतींचं बांधकाम अडचणीत येत आहे, पण पराग अळवणी हे उपलब्ध असलेले आमदार असल्यामुळे सध्या तरी त्यांच्यावर पार्लेकरांचा विश्वास आहे. त्यामुळे त्यांचा विजय ही खरं तर काहीशी औपचारिकता आहे असं आज म्हणता येईल. राजकारणात काही होऊ शकतं, पण विलेपार्ल्याचं चित्र बदलण्याची अजिबात शक्यता नाही. पूनम महाजन दोन हजार चौदा साली या मतदारसंघात लोकसभेत जिंकून आल्या, ते देखील विलेपार्ल्याच्याच हिंदुत्ववादी विचारसरणीमुळे आणि पराग अळवणींच्या कामामुळे.
खरं. शैलेंद्र, जो शेजारचा चांदिवली मतदारसंघ आहे, गेल्या वेळेला